मैत्रिणींनो, ही माझ्या मैत्रिणीचं शॉप आहे. निशा, हाय निशा.
हाय.
हाय संगीता.
हाय.
किती शिवले आज निशा ब्लाऊज?
आज 4 झाले ना.
होय.
आज सकाळपासून 4 झाले ब्लाऊज.
तुझे किती रील झाले ग काढून?
2-4 रोजचे.
खूप छान रील बनवता.
कसं आहे हो मावशी तू?
ही 800 रुपये.
होय.
हो.
हो, आणि गाईचं?
गाईचं 700 रुपये.
होय.
हो.
घेते काय मग?
घेऊन आता.
बरं निशा, आपण नवरात्रीत कुठं प्लॅन करायचा जायचा?
कुरकुंभला जाऊया देवीला.
हो. संगीता मग?
हो, जाऊयात ना.
आज आपण वेगळ्या पद्धतीने बाही जोडणार आहोत. जास्त जरा जॉईंट आहेत ह्या बाहीला, त्यामुळं मग मी कवर करून बाही जोडणार आहे. आणि ही पण होत नाही त्याला, म्हणजे इंटरलॉक वगैरे करायची काही गरज नाही आहे. याला दोन्ही साईडनी जॉईंट आले, त्यामुळं अंडरग्राऊंड केल्यानंतर जॉईंट पण दिसत नाहीत. अगोदर खाली अस्तर, नंतर ब्लाऊज आणि नंतर वरची बाही असं ठेवलं आहे आणि शिलाई मारून घेऊया. या बाहीला जॉईंट देऊया. जॉईंट आलेत बाहीला, कापड कमी असल्यामुळे. आणि फिनिशिंग पण व्यवस्थित दिसतं अशा पद्धतीने बाही जोडली तर. अशा पद्धतीने सगळे जॉईंट देऊन घेऊया दोन्ही साईडचे. शिलाई मारून घेतली आहे, डबल शिलाई पण मारून घेतली आहे. दुसरी साईड. व्यवस्थित पकडून हळूहळू टीप मारावी लागती जरा, नाहीतर पिळण्याची वगैरे शक्यता असती बाही, त्यामुळे एकदम हळूहळू व्यवस्थित पकडून टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. कवर शिलाई मारायची आहे. ब्लाऊज आत टाकला आहे. दोन्ही साईडनी आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
संपूर्ण फिनिशिंगमध्ये आपली बाही तयार झालेली आहे आणि इंटरलॉक करायची पण गरज नाही आणि जॉईंट पण आपले जास्त दिसणार नाहीत. व्यवस्थित एकदम बाही तयार झाली आपली. उलट्या साईडनी पण एकदम फिनिशिंग दिसतं आपल्या बाहीला जॉईंट असूनसुद्धा पूर्ण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आली आहे बाही.